नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारात प्रचंड तेजी का आली आणि या तेजीचा परिणाम काय देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार का? यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ मनापासून आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे प्रचंड तेजी. मग जागतिक सोयाबीन बाजारात प्रचंड तेजी का आली? जागतिक सोयाबीन बाजारामध्ये तेजी किती आली आणि या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या बाजार भावावरती होणार का? यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार का? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी जागतिक सोयाबीन बाजारात तेजी का आली, जागतिक सोयाबीन बाजारात तेजी किती आली आणि या तेजीचा परिणाम कसा होणार ते प्रथम समजून घेऊया. बघा मित्रांनो, झालंय काय तर या ठिकाणी सगळ्यात महत्वाची अपडेट म्हणजे ब्राझीलमध्ये महत्वाच्या सोयाबीन उत्पादक राज्यांमध्ये पाणी त्या ठिकाणी कमी पडले, पावसाचा तुटवडा आहे आणि यामुळे ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन जे आपल्याला साडे सोळाशे ते सतराशे लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता दिसत होती, त्याच उत्पादनाचा मागोसा घेतला तर ब्राझीलमध्ये आता जे सोयाबीनचं उत्पादन आहे हे तब्बल सोळाशे लाख टनांच्या खाली येण्याची शक्यता आहे. आणि या अनुकूल वार्तेमुळं ब्राझीलमध्ये जो अनुकूल त्या ठिकाणी पेच निर्माण झालाय त्यामुळे जागतिक सोयाबीनचा बाजारभाव तब्बल चार टक्क्यांनी वाढलाय आणि ब्राझीलच्या या अनुकूल वार्तेचा परिणाम देशांतर्गत सोयाबीन भावावरती होणार आणि यामुळे नजीकच्या भविष्यात जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार आठशे पार आणि त्यानंतर पाच हजार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनच्या बाजारभावात येत्या दोन तीन आठवड्यात तेजी येणार, यामुळे बाजारभाव चार हजार आठशे ते पाच हजारापर्यंत पोहोचणार. म्हणून चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजाराच्या भावावर उर्वरित सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अचूक आणि अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.